ही आहे फुल प्रोटीन रिच चना चाट, भेल, काहीही असं म्हणू शकता. तर या ठिकाणी हे बनवण्यासाठी मी छानपैकी चणे असे बॉईल करून घेतलेले आहे आणि इथे एक हाताने दाबून दाखवलेला आहे. एवढा नरम होईपर्यंत हे बॉईल करून घ्यायचे, म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये हे छान बॉईल होतात. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये एक टोमॅटो, कांदा, काकडी, अर्ध लिंबू आणि दोन हिरव्या मिरच्या अशा साहित्य आपलं रेडी करून घ्यायचं. या चण्यामध्ये छान कांदा, टोमॅटो, काकडी आणि आपण दोन ज्या चिरलेल्या मिरच्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. ही जी चना चाट भेल आहे ही तुम्ही जर डाएट करत असाल आणि तुम्हाला फुल प्रोटीन रिच काहीतरी पाहिजे असेल तर ही एक नंबर लागते खायला, एकदम चविष्ट लागते. आणि कच्चे तसे भिजवलेले चणे खाऊन कोणाकोणाला त्रास होतो, त्यामुळे ते हे अशा प्रकारे चना चाट बनवून खाऊ शकता. तर या ठिकाणी छान मी याच्यामध्ये चाट मसाला टाकला आहे, काळं मीठ घातलं आहे आणि अर्ध लिंबू पण टाकलेलं आहे. आणि हे अशा प्रकारे आपली इथे फुल प्रोटीन रिच भेल तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा.